हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय विद्यालय पूर्व परीक्षा तयारीच्या आजच्या भागात आपले सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दशांश अपूर्णांक, ज्याला आपण डेसिमल फ्रॅक्शन म्हणतो, त्यामधील महत्त्वाचा घटक बघणार आहोत, तो म्हणजे दशांश अपूर्णांकाची बेरीज किंवा वजाबाकी, ज्याला आपण Addition and Subtraction म्हणतो. तर विद्यार्थी मित्रांनो, दशांश अपूर्णांकाची बेरीज किंवा वजाबाकी कशी करायची, त्याची मांडणी कशी करावी आणि त्या बेरीज वजाबाकी करताना कोणत्या महत्त्वाच्या बाबी आपल्याला लक्षात घ्यायच्या आहे, ते अतिशय सोप्या पद्धतीने आजच्या आपण भागात बघणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या महत्त्वाच्या भागाला आपण सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, दशांश अपूर्णांकाची बेरीज किंवा वजाबाकी करताना ज्या महत्त्वाच्या बाबी लक्षात ठेवायच्या आहे त्या आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, दशांश अपूर्णांकाची बेरीज किंवा वजाबाकी करताना आपल्याला काय करायचे आहे की जे दशांश चिन्ह आहे ते उभ्या ओळीत सरळ एकाखाली एक येतील अशा प्रकारे आपल्याला काय करायचे, मांडणी करायचे. बघा, अपूर्णांकाची बरीच बेरीज किंवा वजाबाकी करताना संख्येचे दशांश चिन्ह उभ्या रेषेत सरळ एकाखाली एक येतील अशाप्रमाणे लिहायचे. म्हणजे सुरुवातीला प्रथम संख्या लिहायची आणि नंतर त्याच दशांश त्याच संख्येच्या दशांश चिन्हाखाली दुसऱ्या संख्येचं दशांश चिन्ह येईल अशा प्रकारे मांडणी करायची आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, दुसऱ्या टप्प्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की दशांश चिन्हाच्या डावीकडील संख्या एकाखाली एक येतील अशा प्र प्रकारे लिहायची आहे. त्यानंतर दशांश चिन्हाच्या उजवीकडील संख्या त्याचप्रमाणे सरळ एकाखाली एक येतील अशा प्रकारे आपल्याला मांडणी करायची आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तिसऱ्या टप्प्यामध्ये आपल्याला काय करायचे आहे की दशांश अपूर्णांकाची बेरीज किंवा वजाबाकी ही नेहमीप्रमाणे जशी आपण लहान स्थळाकडून करतो त्याप्रमाणे आपल्याला उजवीकडून करत न्यायची आहे. म्हणजे उजवीकडे सर्वात लहान स्थळ असते म्हणून आपण दशांश अपूर्णांकाची बेरीज किंवा वजाबाकी सुरुवात ही उजवीकडून करायची. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, उत्तरामध्ये दशांश चिन्ह कुठे द्यायचे हा आपल्यासमोर प्रश्न असेल तर तो त्याचं उत्तर सुद्धा विद्यार्थी मित्रांनो सोपं आहे. दशांश उत्तरामध्ये दशांश चिन्ह देताना जसं आपण दशांश चिन्ह एकाखाली एक लिहिलं तर त्याच ओळीत आपल्याला काय करायचं आहे, दशांश चिन्ह लिहायचं आहे. बघा, उत्तरामध्ये दशांश चिन्ह त्याच ओळीत काय लिहायचे आपल्याला खाली लिहायचे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, हे महत्त्वाचे तीन टप्पे जर आपण लक्षात ठेवले तर आपल्याला दशांश अपूर्णांकाची बेरीज किंवा वजाबाकी करताना कोणती अडचण येत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, उदाहरणाच्या मदतीने आपण दशांश अपूर्णांकाची बेरीज कशी करायची ते आपण बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्याला स्क्रीनवर उदाहरण दिसत आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला उदाहरण दिल दिसत आहे twenty five point seven three plus three point five four six अशा प्रकारची संख्या आहे. आता ह्या दोन दशांश अपूर्णांकाची बेरीज करताना आपल्याला आपली संकल्पना लक्षात यावी म्हणून आपण काय करा केलं आहे, अशा स्थानामध्ये ती जी अंक आहे तो आपण टाकून बघून करणार आहोत, जेणेकरून आपल्याला ही संकल्पना समजण्यास मदत होईल. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, एकक ज्याला आपण युनिट म्हणतो, त्यानंतर दशक आणि त्यानंतर शतक. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये ट्वेंटी फाईव्हमध्ये एकक बघा कोणता आलेला आहे, फाईव्ह आलेला आहे. त्यानंतर दशक हा टू आलेला आहे, शतक नाही, त्यामुळे ते घर आपण खाली सोडूया. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, दशांश चिन्हानंतर उजवीकडे जे पहिलं घर आहे ज्याला आपण दशांश किंवा टेन्थ म्हणतो त्यामध्ये सेवन हा डिजिट आलेला आहे आणि शतांश म्हणजे हंड्रेड प्लेसवर आपल्याला थ्री हा डिजिट आलेला दिसतो. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो प्रत्येक स्थानावर आपण अंकाची मांडणी केलेली आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा, जे दुसरं आपल्याला संख्या दिलेली आहे त्यामध्ये बघा दशांश चिन्ह पहिल्या संख्येचं आलं त्याच दशांश चिन्हाखाली आपण दशांश चिन्ह दिलेलं आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो दशांश चिन्हाच्या डावीकडील संख्या बघा कोणती आलेली आहे, तीन. ही लगतच त्याच्या दशांश चिन्हाला लागून लिहायचे, म्हणजे तिथे कोणतीही आपल्याला स्थान सोडायचं नाही. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो दशांश चिन्हाच्या उजवीकडील संख्या बघा, दशांश चिन्हाला लागूनच कोणता डिजिट आलेला आहे, तो फाईव्ह आलेला आहे, तो आपण इथे लिहिलेला आहे. त्यानंतर बघा फोर हा डिजिट आलेला आहे आणि नंतर सहस्त्रांश म्हणजे थाउजंड प्लेसवर सिक्स हा डिजिट आलेला आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो मित्रांनी आपण काय केले आहे, अंकाची मांडणी केली आहे स्थानाप्रमाणे. आता विद्यार्थी मित्रांनो आपल्याला काय करायचे, याची बेरीज करायची आहे. बघा बेरीज ही मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला उजवीकडून करायची आहे. उजवीमध्ये बघा पहि पहिला जो नंबर होता तिथे सहस्त्रांश स्थळावर डिजिट आलेला नाही, दुसऱ्या स्थळा दुसऱ्या संख्येच्या सहस्त्रांश या प्लेसवर सिक्स हा डिजिट आलेला आहे, त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो इथे आपण बेरीज सिक्स लिहिणार आहोत. त्यानंतर बघा थ्री प्लस फोर याची बेरीज सेवन येईल. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो सेवन प्लस फाईव्ह ट्वेल्व, तर इथे विद्यार्थी मित्रांनो टू हा अंक लिहून एक आपण हातचा घ्यायचा आहे युनिट प्लेसवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो फाईव्ह प्लस वन सिक्स आणि सिक्स प्लस थ्री नाईन लिहायचे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा टू हा डिजिट इथे आपण खाली लिहिला आहे, कारण इथे दुसरी जी संख्या आहे तिथे आपल्याला दशक स्थळावर कोणताही अंक आलेला नाही. आता विद्यार्थी मित्रांनो बघा दशांश चिन्ह देताना जे दशांश चिन्ह एकाखाली एक आलेले आहेत त्याच ओळीत आपल्याला काय करायचे आहे, दशांश चिन्ह लिहायचे आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो आता जी बेरीज आपण बघितली त्यामध्ये दोन्ही संख्येची जी बेरीज आहे ती twenty nine point two seven six अशा प्रकारे येईल. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण स्थानाच्या मदतीने दशांश संख्येची बेरीज कशी करायची ते आपण बघितले. तर विद्यार्थी मित्रांनो आणखी काही उदाहरणाच्या मदतीने ही बेरीज आपण आणखी स्पष्ट करूया. तर बघा विद्यार्थी मित्रांनो इथे Four hundred twelve point three अशा प्रकारची नंबर आहे. त्यानंतर plus three point two five. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण काय केलं आहे, पहिली जी नंबर आहे ती लिहिलेली आहे, त्यानंतर दुसऱ्या संख्येचं दशांश चिन्ह हे त्याच दश दशांश चिन्हाखाली लिहिलेलं आहे. त्यानंतर उजवीकडील आणि डावीकडील संख्या ही दशांश चिन्हाला लागून लिहिलेली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो बघा, उजवीकडून आपल्याला बेरीज करायची आहे. बघा इथे फाईव्ह हे येईल, त्यानंतर थ्री प्लस टू फाईव्ह, दशांश चिन्ह जिथे येईल त्याच ओळीत आपल्याला दशांश चिन्ह लिहायचे आहे. त्यानंतर बघा टू प्लस थ्री फाईव्ह, त्यानंतर वन आणि फोर. म्हणजे अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो four hundred fifteen point five five अशा प्रकारे आपलं या उदाहरणाचं काय आलेलं आहे, उत्तर आलेलं आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपल्याला जे आणखी उदाहरणं दिले आहेत ते याच पद्धतीने आपल्याला मांडणी करून करता येईल. फक्त विद्यार्थी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे की मांडणी करताना सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे कोणती, की जे दशांश चिन्ह आहे विद्यार्थी मित्रांनो ते उभ्या रेषेत सरळ एकाखाली एक येतील अशा प्रकारे मांडणी करायची. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तिसरं उदाहरण बघा. तिसऱ्या उदाहरणामध्ये आपल्याला अडचण काय देणार आहे की इथे thirty plus six point seven five म्हणजे विद्यार्थी मित्रांनो इथे थर्टी त्यानंतर दशांश चिन्ह आपल्याला दिलेलं नाही, त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो दशांश चिन्ह कुठे लिहायचे ही आपल्याला अडचण जाते. अशा वेळेस विद्यार्थी मित्रांनो आपल्याला काय करायचे आहे की ज्या संख्येला दशांश चिन्ह नसेल तर विद्यार्थी मित्रांनो प्रत्येक संख्येला दशांश चिन्ह असते, परंतु दशांश चिन्हानंतर जर अंक नसेल तर ते दशांश चिन्ह लिहिलं जात नाही. पण विद्यार्थी मित्रांनो ते दश दशांश चिन्हानंतर अंक नसेल तर तो आपण झिरो लिहू शकतो आणि दशांश चिन्ह दाखवू शकतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो थर्टी ही नंबर दशांश चिन्हाच्या स्वरूपात थर्टी पॉईंट झिरो अशा प्रकारे लिहू शकतो. आता विद्यार्थी मित्रांनो दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह लिहायचे आहे. त्यानंतर दशांश चिन्हाच्या डावीकडील संख्या आपण लिहिली, डी अंक लिहिला सिक्स आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो उजवीकडील अंक सेवन आणि फाईव्ह अशा प्रकारे लगत लिहायचे. आता याची बेरीज आपण करणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो इथे बेरीज पाच येईल, त्यानंतर झिरो प्लस सेवन बेरीज सात येईल, दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह आपण लिहिले झिरो प्लस सिक्स सिक्स आणि थ्री. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो thirty six point seven five अशा प्रकारे या प्रश्नाचं काय राहील, उत्तर राहील किंवा बेरीज येईल. तर विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे आपण बेरीज कशी करायची ते आपण बघितले. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण थोड्या अवघड प्रश्नाकडे वळणार आहोत की समजा दोनपेक्षा जास्त अंकाची बेरीज कशी करायची. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, स्क्रीनवर आपल्याला प्रश्न दिला आहे. तर यामध्ये आपल्याला तीन संख्या दिलेल्या आहेत. तर बघा, सर्वात प्रथम चार संख्या दिल्या आहेत. तर सर्वात प्रथम आपण काय करायचे आहे, पहिल्या संख्येची मांडणी करायची आहे थर्टी सिक्स पॉईंट फाईव्ह. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा, दुसऱ्या नंबरमध्ये दशांश चिन्ह लिहायचे. त्यानंतर बघा त्याच्याच लगत डावीकडील संख्या अंक आलेला आहे टू. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो उजवीकडील अंक फोर, त्याच्या लगत लहान स्थानावर नाईन हा अंक आलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला वन हा डिजिट आलेला दिसतो. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तिसरी संख्या बघा चारशे पंधरा पॉईंट सात. तर विद्यार्थी मित्रांनो दशांश चिन्ह सर्वप्रथम आपण लिहायचे. त्यानंतर बघा दशांश चिन्हाच्या लगत डावीकडील अंक आलेला आहे पाच. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो दशक स्थानावर एक हा अंक आलेला आहे आणि शतक स्थानावर चार हा अंक आलेला आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो दशांश चिन्हाला लागून अशा प्रकारे आपण काय करायचे, डावीकडे जाऊन आपल्याला मांडणी करायची. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आता दशांश चिन्हाच्या उजवीकडील अंक लिहायचे. तर दशांश चिन्हाला ला लगत लागून असलेला अंक बघा कोणता आलेला आहे, सेवन आलेला आहे, तो आपण लिहिलेला आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो चौथी संख्या बघा पंचवीस पॉईंट चार आठ. यामध्ये सर्वात प्रथम आपण दशांश चिन्ह लिहिणार आहोत एकाखाली एक. त्यानंतर बघा दशांश चिन्हाच्या डावीकडे पाच हा अंक आलेला आहे आणि त्याला लागतच लागून टू हा डिजिट आलेला आहे. त्यानंतर बघा दशांश चिन्हाच्या उजवीकडे चार आणि त्यानंतर आठ अशा प्रकारे अंकाची मांडणी आपण केलेली आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो इथे आपण सरळ दशांश चिन्ह एकाखाली एक येतील अशा प्रकारे लिहिलेले आहे. आता विद्यार्थी मित्रांनो आता आपल्याला दशांश अपूर्णांकाची बेरीज करता येईल. बघा उजवीकडून बेरीज आपण करणार आहोत. सहस्त्रांश स्थानावर एक हा अंक आलेला आहे. त्यानंतर बघा शतांश आणि शतांश स्थानावर नाईन आणि एट म्हणजे दोघांची बेरीज ही सेवन्टीन येईल. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो एक आपण हातचा घेणार आहोत. पाच आणि एक सहा, सहा आणि चार दहा, दहा आणि सात सतरा आणि चार एकवीस. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो एक हा अंक लिहून आपण दोन हा अंक हातचा घेणार आहोत त्याच्या मोठ्या स्थानावर. तर विद्यार्थी मित्रांनो आता बघा दशांश चिन्ह जिथं आहे त्याच खाली आपण काय करणार आहोत, दशांश चिन्ह लिहिणार आहोत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आता पूर्णांकाची बेरीज आपण करणार आहोत. बघा सहा आणि दोन आठ, आठ आणि दोन दहा, दहा आणि पाच पंधरा आणि पाच वीस. इथे विद्यार्थी मित्रांनो हातचा दोन हा अंक घेऊया. तीन आणि दोन पाच आणि एक सहा आणि दोन आठ.
त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो शतकस्थानावर फक्त चार अंक आल्यामुळे इथे आपण फक्त चार हा खाली लिहिलेले आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो चारशे ऐंशी म्हणजे four hundred eighty point one seven one अशा प्रकारे या चारही संख्याची बेरीज म्हणजे दशांश अपूर्णांकाची बेरीज आपण केलेली आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो दशांश चिन्हाची एकाखाली एक मांडणी करून त्यानंतर डावीकडील संख्या आणि नंतर उजवीकडील संख्या ही सरळ उभ्या रेषेत एकाखाली एक येतील अशा प्रकारे मांडणी करून आपल्याला काय करायचे, बेरीज करायचे. तर विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे दशांश अपूर्णांकाची बेरीज आपण बघितली. हे सुद्धा उदाहरण विद्यार्थी मित्रांनो आपण त्याच प्रकारे सोडवू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो हे उदाहरण सोडवताना आपल्याला काय करायचं आहे लक्षात ठेवा की सेवन हा जो डिजिट आलेला आहे तर त्यामध्ये विद्या विद्यार्थी मित्रांनो सेवनला दशांश चिन्ह नाही तर दशांश चिन्ह आपल्याला लावायचं आहे, म्हणजे सेवन पॉईंट झिरो अशा प्रकारे लिहायचे आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा दशांश चिन्ह लिहून त्याच्या डावीकडे सेवन आणि नंतर उजवीकडे झिरो सेवन आपण लिहिले. त्यानंतर तिसरा अंक बघा विद्यार्थी मित्रांनो दशांश चिन्ह त्याच्या डावीकडे सेवन सेवन आणि त्यानंतर उजवीकडे सेवन झिरो सेवन अशा प्रकारे आपण दशांश चिन्ह एका खाली एक येतील अशा प्रकारे मांडणी केलेली आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो चौथा अंक बघा सेवन हंड्रेड सेवन्टी म्हणजे सर्वात प्रथम दशांश चिन्हाला लागून झिरो, त्यानंतर शतक स्था दशक स्थानावर सात आणि शतक स्थानावर सात अशा प्रकारे लिहायचं आहे. त्यानंतर दशांश चिन्हानंतर सात हा अंक आलेला आहे. आता विद्यार्थी मित्रांनो उजवीकडून आपण याची बेरीज करूया. बघा सहस्त्रांशमध्ये फक्त सात अंक असल्यामुळे तो आपण फक्त सात हा त्याची बेरीज येईल. त्यानंतर बघा seven plus zero seven, seven seven fourteen, इथे हातचा एक घेऊया आणि दशांश चिन्हाखाली उत्तरामध्ये त्याच ओळीत आपल्याला काय करायचं आहे दशांश चिन्ह लावायचं आहे. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो सात आणि सात चौदा आणि पंधरा, पंधरा आणि सात बावीस, हातचे इथे दोन आपण घेऊया, दोन आणि सात सात नऊ आणि नऊ आणि सात सोळा, हातचा एक घेऊन याचं उत्तर विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे eight hundred sixty two point four seven seven अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपल्याला दशांश अपूर्णांकाची मांडणी करून आपल्याला बेरीज करते. तर विद्यार्थी मित्रांनो दशांश अपूर्णांकाची बेरीज कशी करायची ते आपण बघितले. आता विद्यार्थी मित्रांनो दशांश अपूर्णांकाची वजाबाकी कशी करायची ते आपण बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो बेरीज किंवा वजाबाकी करताना जी मांडणी आहे ती आपल्याला सेम त्याच पद्धतीने करायची आहे. इथे थोडा एक फरक आपण बघणार आहोत जो बेरीज किंवा वजाबाकी करताना आपल्याला लक्षात घ्यायचा आहे, तो कोणता आहे बघा. विद्यार्थी मित्रांनो संख्या बघा फिफ्टी पॉईंट थ्री आणि सेवन पॉईंट टू फाईव्ह. तर विद्यार्थी मित्रांनो आपण इथे प्रत्येक स्थानावर त्याचा अंक लिहूया. बघा फिफ्टीमध्ये फाईव्ह झिरो अशा प्रकारे आपण मांडणी केली. त्यानंतर दशांश चिन्ह लिहून दशांश स्थळावरील तीन हा अंक आपण लिहिलेला आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो दुसऱ्या दुसरी जी संख्या आहे त्यामध्ये दशांश चिन्ह आपण लिहिलेले आहे. त्यानंतर दशांश चिन्हाच्या डावीकडे सात आणि उजवीकडे टू फाईव्ह अशा प्रकारे अंकाची आपण मांडणी केली. आता विद्यार्थी मित्रांनो बेरीज आणि वजाबाकीमध्ये कोणता फरक आहे? तर विद्यार्थी मित्रांनो आपण बेरीज करताना जे जिथं आपल्याला स्थानावर गॅप राहत होती किंवा जे ज्या स्थानावर अंक राहत नव्हता तिथं आपण काही लिहित नव्हतो. झिरो आपण अंक लिहिता येते पण नाही लिहिला तरी फरक पडत नाही. पण विद्यार्थी मित्रांनो वजाबाकी करताना मात्र आपल्याला जे रिकामं स्थान आहे तिथे मात्र आपल्याला काय करायचं आहे, झिरो हा डिजिट लावायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो झिरो हा डिजिट लावण्यामागे कारण आहे की समजा जर झिरो आपण डिजिट लावला नाही तर येणाऱ्या जी वजाबाकी आहे त्यामध्ये फरक पडू शकतो. वजा बेरीज करताना फरक पडत नाही पण वजाबाकी करताना मात्र विद्यार्थी मित्रांनो त्याच्या उत्तरामध्ये फरक येतो. म्हणून विद्यार्थी मित्रांनो जे स्थान आहे जिथं आपल्याला काय दिसलं आहे गाळलेली जागा आहे त्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो झिरो हा डिजि डिजिट आपल्याला लावायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो आता बघा आपण वजाबाकी करणार आहोत. बघा उजवीकडून बेरजेप्रमाणे करायचे आहे. झिरो मायनस फाईव्ह यामध्ये झिरोमधून फाईव्ह जात नाही, त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो इथे आपण टू घेऊन इथे हातचा एक घेतला त्यामुळे दहा इथे स शतांश स्थळावर अंक बनला आणि दहामधून पाच गेले, बघा विद्यार्थी मित्रांनो पाच हे उत्तर येईल. त्यानंतर दोनमधून दोन गेले शून्य, सरळ दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह उत्तरामध्ये येईल. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा झिरोमधून सात जात नाही त्यामुळे हातचा आपण घेतला इथे चार राहिले आणि दशकमधील एक हातचा होऊन इथे दहा ही संख्या तयार झाली आणि दहामधून सात गेले बघा इथे तीन हा अंक आलेला आहे आणि चारमधून शून्य गेले तर चार येते. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो forty three point zero five अशा प्रकारे या प्रश्नाचं खरे उत्तर आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो दशांश अपूर्णांकाची बेरीज कशी करायची ते स्थानाच्या मदतीने आपण बघितलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा याच प्रकारे आणखी काही उदाहरण आपण बघणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो स्क्रीनवर आपल्याला दिसत आहे थर्टी टू पॉईंट सेवन अशा प्रकारे आपण मांडणी केली. त्यानंतर दुसऱ्या संख्येमध्ये दशांश चिन्ह आपण एकाखाली एक लिहिली. त्यानंतर बघा त्याच्या डावीकडे पाच अंक आलेला आहे, त्यानंतर तीन आणि त्यानंतर आठ. आता इथे विद्यार्थी मित्रांनो जिथं आपल्याला स्थान म्हणजे रिकाम आहे तिथं आपल्याला काय करायचं आहे, झिरो लावायचं आहे आणि नंतर मात्र वजाबाकी करायची. बघा झिरोमधून आठ जात नाही त्यामुळे इथे आपण एक हातचा घेतला आणि एक हातचा घेऊन तो आपण जर इकडे लहान स्थळ आणला तर तेथे दहा हा अंक तयार झालेला आहे. तर बघा दहा आणि दहामधून आठ गेले दोन राहिले. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो सहामधून तीन गेले तीन, त्यानंतर दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह, दोनमधून पाच जात नाही, त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो आपण दशकमधून एक हातचा घेतला तेव्हा इथे दोन राहिले आणि एक दशक इकडं आणि येथील दोन असे म्हणून बारा हा अंक तयार तयार झालेला आहे. आणि बारामधून पाच गेले बघा इथे सात राहते आणि दोनमधून झिरो गेले दोन, म्हणजे twenty seven point three two अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर आहे. अशाच प्रकारे विद्यार्थी मित्रांनो दुसरं सुद्धा उदाहरण आपल्याला सोडवता येईल, ते तुम्ही ट्राय करा. तिसरं उदाहरण बघा, इथे बघा विद्यार्थी मित्रांनो forty minus five point three eight, म्हणजे इथे बघा जी पहिली नंबर आहे त्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो दशांश चिन्ह आपल्याला दिसत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो मागाशी सांगितल्याप्रमाणे आपण ज्या संख्येवर दशांश चिन्ह नसेल त्या संख्येवर आपल्याला काय करायचे, झिरो लावायचे. झिरो आपण एक दोन किती लावले तरी फरक पडत नाही. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह लावायचं आहे. त्यानंतर बघा डावीकडील पाच अंक आपण लिहिलेला लगतचा, त्यानंतर दशांश चिन्हाला लगतची जी उजवीकडील अंक आहे तो थ्री आणि त्याला लागूनच एट अशा प्रकारे आपण मांडणी केली. तर विद्यार्थी मित्रांनो बघा झिरोमधून एट जात नाही, त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो इथे कोणत्या स्थानावर अंक नाही आहे, झिरोच आहे, त्यामुळे इथे आपण हातचं तीन घेतलेला आहे. त्यानंतर एक आपण प्रत्येक स्थानावर लिहून बघा इथे दहा आणि त्यानंतर इकडे आपण उसना घेणार आहोत इथे नऊ, म्हणजे नऊमधून पाच गेले इथे चार राहील. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह, इथे सुद्धा एक इथं आपण उसना घेतला त्यामुळे इथे दहा आणि नंतर परत पुन्हा द्यायचा असल्यामुळे इथे नऊ हा अंक राहील. नऊमधून तीन गेले सहा आणि नंतर इथे दहा हा अंक होऊन इथे वजाबाकी दोन येईल. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो तीनमधून झिरो गेले तीन, म्हणजे thirty four point six two अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो आपल्याला लक्षात आलं असेल की बेरीज किंवा वजाबाकी करताना दशांश चिन्ह एकाखाली एक लिहिणे आणि नंतर दशांश चिन्हाच्या डावीकडील संख्या आणि उजवीकडील संख्या सरळ एकाखाली एक लिहिणे, अशा प्रकारे मांडणी करून जे उत्तर येईल त्या उत्तरामध्ये सुद्धा दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह आपल्याला लिहायचे आहे. म्हणजे असे सरळ अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला दशांश चिन्हाची बेरीज किंवा वजाबाकी करता येईल. तर विद्यार्थी मित्रांनो आजच्या या भागामध्ये आपण दशांश चिन्हाची बेरीज किंवा वजाबाकी कशी करायची ते अतिशय सोप्या पद्धतीने आपण शिकण्याचा प्रयत्न केलेला आहे. आशा आहे विद्यार्थी मित्रांनो आजचा हा भाग तुम्हाला नक्कीच आवडला असेल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन भागासह, तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.